नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आवळ्यापासून क्रश केलेलं लोणचं कसं बनवणार ते बघणार अगदी सोप्या पद्धतीने. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता ऋषी आवळे जेवढे मी घेतले ते अर्धा किलोच्या प्रमाणात घेतल्यात. आता हे अर्धा किलो आवळे आणले तेव्हा स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यानंतर एका कपड्याने सुकवून घेतले आहेत. आता हे आवळे आहेत हे आपल्याला उकळून घ्यायचे आहेत फक्त एक 10 मिनिटासाठी. आवळे उकडण्यासाठी एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणीच्या वरती आपण इथे जाळी ठेवलेली आहे. आता ही जाळीमध्ये आपण सर्व आवळे आहेत हे टाकून घेऊया. आता हे आवळे आपल्याला उकडून घ्यायचे, त्यासाठी सर्वात महत्त्वाची टीप आहे की एकावर एक आपल्याला आवळे ठेवायचे नाही आहेत, असे पसरूनच आपल्याला हे आवळे ठेवायचे आहेत, कारण जेणेकरून हे आवळे आहेत हे व्यवस्थित असे उकडले जातात. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता ह्या आवळे ना ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये आणतो ना त्यावेळेस थोडेसे असे डाग वगैरे असतात, तर हे डाग आहेत ना हे थोडेसे मी चाकूने काढलेले आहेत, त्याचप्रमाणे तसेच ठेवलेले आहेत. एक 10 मिनिटं हे आवळे आहेत हे उकडून घेऊया. 10 मिनिटं हे आवळे आहेत हे मी उकडून घेतले आहेत. आता हे पूर्ण आपण थंड करून घेऊया. आता हा आवळा आहे ना आपण उकडून घेतला. उकडण्यातली सर्वात महत्त्वाची टीप आहे की उकडताना आपल्याला पाण्यामध्ये आवळा हा उकडायचा नाही आहे, तर आपल्याला आवळा जो उकडायचा आहे तो वाफेवर, म्हणजे मी जसं दाखवलं त्याच पद्धतीने आवळा उकडून घ्यायचा आहे. आता आवळा उकडल्यानंतर आपण पूर्ण थंड करून घेतला. थंड केल्यानंतर आता आपल्याला ह्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर हा आपोआप ह्याच्या पाकळ्या आहेत ह्या सुटल्या जातात, बघू शकता हे बघा अशा पद्धतीने. तर आता ह्या सर्व बिया आहेत ना ह्या मी काढून घेते. ऋषी आवळ्यातल्या मी ह्या बिया आहेत ह्या सर्व काढून घेतल्या आहेत आणि ह्या सर्व पाकळ्या देखील आपण ह्या मोकळ्या केल्या आहेत. आता आपल्याला क्रशचं लोणचं भरायचं आहे. क्रशचं लोणचं भरण्यासाठी इथे मी आंबट गोड असं आपण हे क्रशचं लोणचं बनवणार. त्याच्यासाठी काय करायचं, तिथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या सर्व कापी आहेत आपण ह्या घालून घेऊया. हे जेवढ्या राहतील ना मिक्सरमध्ये तेवढ्या आपण टाकून घ्यायच्या आणि हे मागे पुढे बटन करून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. सर्व आवळा आहे हा मिक्सरला मी फिरवून घेतला आहे, मागे पुढे बटन करून मी हा सर्व फिरवून घेतलेला आहे. इतका असा आपण क्रश केला आहे, एकदम आपल्याला बारीकसुद्धा असं करायचं नाही की जसं वाटण बनवतो ना त्या पद्धतीने आपल्याला बनवायचं नाही आहे, तर इतका असा क्रश करायचा आहे. आता इथे ना आपण आवळा उकडून घेतला होता, त्यामुळे क्रश करताना आपल्याला काही त्रास होत नाही, व्यवस्थित हा क्रश होतो. आता हे जेवढं मी क्रश केलं तेवढं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता एक बाउल हा ऋषी आवळा झाला आहे, म्हणजे आपण क्रश करून घेतल्यानंतर एक बाउल होतो. आता हे आपल्याला चटपटीत असं आपल्याला क्रश लोणचं बनवायचं आहे, त्याच्यासाठी इथे आपल्याला साखरेचा वापर मी करणार आहे. तर आता जेवढं मी हे घेतलेलं आहे ऋषी आवळा तो एका बाउलमध्ये घेतलेला आहे, म्हणजे जेवढं वाटीचं प्रमाण घ्या तर जेवढी ते वाटी असेल आवळ्याची तेवढ्याच वाटीच्या प्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे. आता एवढीच मी साखर घेणार आहे, जवळजवळ हे एक बाउल आहे त्याच्यापेक्षा थोडीशी इतकी कमी एवढी मी साखर घेणार आहे. लोणचं मी बनवणार त्यासाठी मी पितळेचा टोपाचा वापर करणार आहे. कुठलेही तुमच्याकडे पितळेचा टोप नसेल तर तुम्ही स्टीलचा पातेलंसुद्धा इथे घेऊ शकता. आता आपण जेवढा हा आवळा क्रश केला तेवढा सर्व ह्या पातेल्यामध्ये घालून घेऊया. चटपटीत लोणचं पण बनवणार ते पितळेच्या पातेल्यामध्येच, कारण इथे हे पातेल्याचा वापर करायचा आहे, कुठलंही दुसरं पातेलं वापरायचं आहे कारण त्याला काट येतं, त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाची टीप आहे. आणि इथे ना मी जवळजवळ हे 4 चमचे जिरा पावडर घेतली आहे, ती घालूया.
आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण जिरा पावडरने ना टेस्ट खूप छान येते क्रशच्या लोणच्याला, त्याचप्रमाणे सुवास देखील खूप छान येतो. एक छोटा वाटी मी मीठ घेतलं आहे आणि सेंदो मिठाचा वापर केला आहे ते घालूया. 3 चमचे मिरची पावडर घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे घालू शकता, म्हणजे जसं तिखट लागेल त्याप्रमाणे घातलं तरीसुद्धा चालेल. 1 टेबलस्पून हिंग पावडर घालते. ह्यामध्ये मी आता 1 बाऊल म्हणजे थोडीशी बाऊलला साखरही कमी आहे तरी सर्व साखर घालते. आता इथे ना लोणच्याचं आपण क्रशवालं लोणचं बनवणार, त्याच्यासाठी प्रमाण आहे हे परफेक्ट ठेवा. खूप चवदार असं हे लोणचं बनतं. चपाती भाकरीसोबत खाण्यासाठी एक नंबर आणि सी जीवनसत्व असलेलं असं हे लोणचं आहे, हे रेडी होतं. आवर्जून खाण्यासाठी हे लोणचं थंडीमध्ये खूप छान बनतं. तर हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1-2 मिनिटातच मिक्स होतं. हे सर्व मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी हे बाजूला, 5 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया. आणि इथे ना जेवढं आपण साहित्य घातलं होतं ना तेवढं व्यवस्थित हे आवळ्यामध्ये मुरलं जातं, म्हणून एक 5 ते 10 मिनिटासाठी हे आपण बाजूला ठेवायचं. आता ह्याचं आपण लोणचं बनवून घेऊया. आता हे पातेलं आहे आपण गॅसवर ठेवलेलं आहे आणि मोठ्या शेगडीवर 1-2 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडीशी साखर आहे ना ही वितळायला पाहिजे इथपर्यंत आपण हे मिक्स करत राहायचं आहे. आणि सतत आपण चमचा आहे हा फिरवत राहायचा, जेणेकरून हे पातेलं लोणचं आहे ते लागू नये, कारण ह्याला साखरेला थोडासा पाक सुटतो आणि तो 1-2 मिनिटं तरी जातात आपल्याला मोठ्या शेगडीवर हा पाक सुटायला. त्याच्यासाठी ना आपण हा चमचा आहे फिरवत राहायचा आहे. आपल्या चॅनलवर मी खूप छान छान अशा व्हिडिओ अपलोड केलेल्या आहेत आवळ्याच्या, त्याचप्रमाणे मुरंब्याच्या सुद्धा. आणि आज मी जो क्रशचं लोणचं बनवते खास आवळ्याचं, आणि थंडीमध्ये आवर्जून अशा पद्धतीने हे लोणचं बनवून खायला पाहिजे, कारण मार्केटला ना भरपूर असा आवळा येतो. अशा वेळेस ना लोणचं बनवलं की आपल्याला चपाती भाकरीसोबत खाण्यासाठी, त्याचप्रमाणे बहुगुणी औषधी असं हे लोणचं आहे, त्याच्यामुळे आवर्जून बनवायला पाहिजे. आणि आपल्या चॅनलनं दुसरंसुद्धा आहे tips for life Ashwini Patil हे चॅनलसुद्धा आहे. त्या चॅनलवर मी मेहंदीचे त्याचप्रमाणे टिप्स देणारे व्हिडिओसुद्धा बनवत असते. आणि जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ बनवलेले आहेत मेहंदीचे, त्याच्यामध्ये आवर्जून ऋषी आवळ्याचा वापर केला आहे. तुम्ही जर का कोणी चॅनल अजून ते चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, म्हणजे तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओ बघायला मिळतील. आता बघू शकता इथे मी 2 मिनटं मोठ्या शेगडीवर हे मी चमचा फिरवत राहिली आणि बऱ्यापैकी ह्याला साखरेला पाणी सुटलेलं आहे, कारण आपण एक अगोदर ना 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवलेला, त्याच्यामुळे लगेच ही साखर आहे ही वितळते. आता इथे आपल्याला मंद गॅस करायचा आहे आणि मंद गॅसवर आपल्याला हे 5 मिनिटं तरी व्यवस्थित हा आवळा आहे हा शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून 1 ते 2 वेळा आपण चमचा देखील फिरवत राहणार आहोत, जेणेकरून पातेल्याला लागू नये.
5 मिनिटासाठी मी लोणचं आहे हे शिजवून घेतलेलं आहे. आता इथे लोणचं आहे हे आपल्याला शिजलेलं कसं समजायचं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर अधूनमधून चमचा देखील मी फिरवला आहे जेणेकरून पातेल्याला लागू नये. आता हे आपण लोणचं शिजलं आहे का बघूया. त्याच्यासाठी ना आपण थोडासा हा आवळा आहे ना तो थोडासा हातावर घ्यायचा आहे आणि हे बघा हा अजून ना बोटं अशी थोडीशी चिकटली पाहिजेत, म्हणजे आपला थोडासा पाक झाला असं समजून जातं, तोपर्यंत आपल्याला हा शिजवायचा आहे. आणि ऋषी आवळा दुसरी गोष्ट म्हणजे ऋषी आवळा आहे ना हा शिजवायला जास्त काही वेळ लागणार नाही आहे, पण कारण का आपण ऋषी आवळा ना उकळून घेतला होता, तो बऱ्यापैकी तो थोडा शिजलेला असतो, पण हा पाकामध्ये चांगला मुरला पाहिजे आणि जेवढे आपण मसाले घातले ना तेवढे मस्त असे ऋषी आवळ्यामध्ये सर्व मुरले जातात. आणि थोडासा असा पाक म्हणजे आपण जसं ज्यावेळेस आंब्याचा मुरंबा कसा भरतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे हा लोणचं बनवायचं आहे. तर आता अजून इथे ना मी 5 मिनटं मंद आचेवर हा आवळा आहे हा शिजवून घेते आणि अधूनमधून आपण चमचा देखील फिरवत राहणार आहोत. पुन्हा 5 मिनिटासाठी मी हे लोणचं आहे हे शिजवून घेतले, म्हणजे ऋषी आवळा आहे आपण हा शिजवून घेतलेला आहे. आणि आता की ना थोडासा आपण पुन्हा चेक करूया. चेक करताना पुन्हा आपल्याला ना इथे सर्वात महत्त्वाची टीप आहे ती की ऋषी आवळा शिजला कसा तोच बघायचा. त्याच्यासाठी ना थोडासा इथे ना आपल्याला चिकटपणा जाणवतो. हे बघा आता बघू शकता इथे थोडंसं असं आपल्याला चिकटपणा म्हणजे एक पदरी कसा पाक होतो त्या पद्धतीनेच हे लोणचं आपल्याला बनवायचं आहे. तर आता इथे ना मी गॅस बंद करते आणि पूर्ण हा क्रशचं लोणचं आहे हे आपण थंड करून घेऊया. म्हणजे बऱ्यापैकी हे पातेलं आहे ना हे गरम राहतं, कारण मी पितळेचा पातेल्याचा उपयोग केला आहे. आणि मी अगोदरसुद्धा सांगितलं की खास आपल्याला ते जाड बुडाचं जे पातेलं असेल तेच घ्यायचं आहे, कारण मंद आचेवर ही आपल्याला प्रोसिजर करायची असते, जेणेकरून हे जे लोणचं आहे हे पातेल्याला चिकटू नये म्हणून आपण पातेल्याचा मी पितळेचा वापर केलेला आहे टोपाचा. तर आता मी गॅस बंद करते आणि पूर्ण हे थंड करून घेते आणि पातेलं बऱ्यापैकी गरम असतं त्यामुळे ही प्रोसिजर आहे ही अजून चालू राहते. बघू शकता मी गॅस आहे हा बंद केलेला आहे. आता इथे ना जास्तसुद्धा आपल्याला हे लोणचं आहे हे शिजवायचं नाही, कारण जास्त लोणचं शिजवलं ना का हे ना घट्ट होतं आणि खूप घट्ट झालं का मग ते खायला होत नाही. थोडंसं असं रसरशीत असं आपल्याला हे लोणचं बनवायचं आहे. आता हे पूर्ण थंड होऊ दे, त्यानंतरच आपण भेटूया. आता हे लोणचं आहे मी पूर्ण थंड करून घेतलं आणि बघू शकता हे लोणचं ना थंड झाल्यानंतर इतकं असं घट्ट असं होते, म्हणून ह्या मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की जास्तसुद्धा आपल्याला इथे जेव्हा आपण लोणचं बनवतो त्यावेळेस शिजवायचं नाही. आता इथे मी काचेची बरणी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, त्यानंतर थोडीशी उन्हामध्ये सुकत घातली होती. आता त्याच्यामध्ये सर्व आपण हे लोणचं आहे हे भरून लोणचं आहे मी बरणीमध्ये काचेच्या भरून घेतलं आहे. एवढं सुंदर असं हे लोणचं झालेलं आहे, बघू शकता दिसायला देखील खूप छान दिसते. अशा मी 2 काचेच्या बरण्या भरून ठेवल्या आहेत. आता इथे हे लोणचं जे मी दाखवलं आहे तुम्हाला अर्धा किलोच्या प्रमाणात दाखवलं आहे, याचं सर्व मी मोजमाप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते आणि खूप छान असं हे टेस्टी असं हे लोणचं रेडी होते. हे लोणचं आहे ना हे तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरसुद्धा असंच हे टिकून राहते, पण लोणचं इतकं टिकण्याएवढं इतकं राहत नाही, कारण इतकं सुंदर लागतं ना की लगेच हे संपलं जातं. आणि थंडीमध्ये ह्या पद्धतीने सर्व म्हणजे ऋषी जे आपण लोणचं बनवतात ना ते थंडीपर्यंत खायला खूप अतिउत्तम.
तर आज मी तुम्हाला कुठलंही इथे तेल न वापरता क्रचचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवलं आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, लाईकच्या बाजूला हाईपचं बटन ते देखील दाबायला विसरू नका. त्याचप्रमाणे भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे क्रचचं लोणचं कसं बनवायचं ते माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि जर कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. कारण आठवड्यातनं आपला फक्त 2 वेळा व्हिडिओ येत असतो आणि तो पण घरगुती साहित्यामध्ये आणि खूप छान छान अशा रेसिपी घेऊन येत असतो. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.